राणा सिंग पाटील लक्षवेधी क्रमांक चार। वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय अतिशय महत्वाचा आणि तेवढाच संवेदनशील विषय आहे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या तुळजापूर संबंधित आपल्याला मला तीन मुद्दे सांगायचे आहेत आणि एक प्रश्न विचारायचा आहे पहिला मुद्दा असा आहे की महायुती सरकार आल्यापासून साधारण बावीसशे कोटी रुपये हे तुळजापूर शहरासाठी सरकारने दिलेत आणि आपल्या तीर्थक्षेत्राचा कायापालट होतोय वैश्विक दर्जाचं आपण धार्मिक पर्यटन स्थळ निर्माण करतोय रेल्वेचं देखील काम आता हाती घेतलंय जवळजवळ तीन हजार कोटीचं आणि अशा परिस्थितीमध्ये काही विरोधक एकत्रित येऊन षडयंत्र रचून तुळजापूरची बदनामी करतायत तुळजापूरमध्ये ड्रग्जच्या बाबतीमध्ये काही तक्रारी माझ्याकडे दिल्या होत्या हा दुसरा मुद्दा त्या अनुषंगाने माहिती घेऊन मी संबंधित जे एस पी आहेत त्यांना माहिती दिली होती आणि काही कारवाई झाली आता परवा महंत जे मुख्य महंत आहेत ते सर्व मुख्यमंत्री महोदयांना भेटले होते आणि तुळजापूरची नाहक जी, जी बदनामी केली जाते वारंवार षडयंत्र रचून त्याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी विनंती केली होती त्याच्यामध्ये जास्त म्हणावं तसं अजून काही कारवाई झालेली नाहीये माझी विनंती आहे की उच्चस्तरीय समिती गठीत करावी आणि कार्यकाळ त्यांना ठरवून देऊन चौकशी व्हावी ही माझी विनंती हा माझा प्रश्न आहे मंत्री महोदय सन्मान्य सदस्य राणा जतजीसिंग पाटील यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधीच्या अनुषंगाने या ठिकाणी माहिती देतो की पंधरा फरवरी दोन हजार पंचवीस रोजी दामलवाडी ते तुळजापूर ह्या रस्त्यावरती एका व्यक्ती जवळ पंचवीस पंचेचाळीस ग्रॅम वजनाचा लाख चौऱ्याहत्तर हजार किमतीचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आला आणि पुढील देखील तपास त्या ठिकाणी होती आहे का असा संशय त्या देवस्थानाच्या काही मंडळींनी त्या ठिकाणी शासनाकडे व्यक्त केला त्या अनुषंगाने तक्रार आणि निवेदन देखील प्राप्त झालं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ त्याचे चौकशीचे आदेश दिलेले आहे आणि तेथील पोलीस अधीक्षकांच्या अखत्यारी खाली चौकशी सुरू आहे लवकरच त्याचा अहवाल